अखंड लढा व श्रमिकांच्या त्यागातून उभी राहिलेली 30,000 असंघटित कामगारांची वसाहत रेनगर आज जगात पथदर्शी ठरत आहे. या क्रांतिकारी नगरीत महाराष्ट्राला नवी दिशा देण्यासाठी सज्ज झालेल्या लढाऊ कार्यकर्त्यांची वैचारिक जडणघडण घडवण्यासाठी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीचे महाराष्ट्र राज्यस्तरीय 3 दिवसीय अभ्यास शिबिर उत्साही वातावरणात सुरू झाले. शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी या शिबिराचे उद्घाटन ज्येष्ठ नेते व माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी लाल झेंडा फडकावून शहीदांना अभिवादन करण्यात आले. प्रजा नाट्य मंडळाच्या कलावंतांनी क्रांतिकारी गीते सादर केली. लाल झंडे को लाल सलाम, शहीदों के अरमानों को मंजिल तक पहुंचाएंगे, साम्राज्यवाद मुर्दाबाद, सांप्रदायिकता हो बर्बाद, दुनिया के मजदूर एक हो अशा जोरदार घोषणांनी यावेळी रेनगर परिसर दणाणून गेला.
पूर्ण करून आम्ही दाखवणार आहे, त्याकरता ही आमची लढाई आहे. अनेक अडचणी आहेत या देशामध्ये प्रचंड प्रमाणात. आज माझ्याकडे येऊन महिला रडती, पण निवडणुकीमध्ये हिंदू हिंदूकडे गेला, मुस्लिम मुस्लिमकडे गेला. ही सोलापुरामध्ये फार मोठं चॅलेंज आम्हाला स्वीकारावं लागणार आहे. केवळ सोलापूरचं नाही, हा महाराष्ट्राचा आहे, देशाचा प्रश्न आहे. म्हणून तुम्हाला सगळ्याला अभिवादन करत असताना आपण लढूया. एक ना एक दिवस लाल किल्ल्यावर लाल झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, अशी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द मी
याची एक झलक ही आज आपण सर्वांनी या रेनगरमध्ये येऊन पाहिलेली आहे. हे जे अत्यंत महत्वाचा आणि महत्वाकांक्षी प्रकल्प, याचं नियोजन मनामध्ये करून याचं प्रत्यक्ष अंमलबजावणी करणं हे साधं सोपं काम नव्हतं. परंतु हे काम हे या सोलापूर जिल्ह्यातल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने, CITUनी, इतर सर्व जनसंघटनांनी, नेते कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण करत आणलेला आहे. यासाठी अभिनंदन करावं तेवढं कमीच होईल, कौतुक करावं तेवढं कमीच होईल.
आणि म्हणूनच आज या ठिकाणी या अतिशय रम्य वातावरणामध्ये, कामगार वर्गाच्या शहरामध्ये आपलं हे सचिवांचं शिबिर त्याची सुरुवात होतीये. कॉम्रेड नरसय्या आडम यांनी ध्वजारोहण केलेलं आहे आणि दोन शब्द बोललेले आहेत. बरंचसं ऊन झालेलं आहे, अजून काही मला आपल्या सगळ्यांचा वेळ घ्यायचा नाही, परंतु पुन्हा एकदा अशा तऱ्हेचे प्रकल्प हे करण्याचं धाडस लाल बावट्याने इथे दाखवलं, पूर्णत्वाला आणलं, याच्याबद्दल एक जबरदस्त अशा तऱ्हेचं त्या सर्वांचं आणि विशेषतः सोलापूरच्या सर्व जनतेचं अभिनंदन करून आणि त्यांना लाल सलाम करून माझे दोन शब्द.
राजा कोई फैसला लेगा और सब लोगों को वो बात माननी पड़ेगी, ये तरीका गलत है। और उन्होंने राजसत्ता जो दो की थी, एक तो जो चर्च था उसकी और जो राजा था उसकी, ये दोनों मिलकर जिस तरीके से यूरोप की पूरी की पूरी मनुष्यता के विकास को बाधित कर रहे थे, उसके खिलाफ एक आंदोलन विकसित हुआ जिसे कहा जाता है ज्ञानोदय का आंदोलन। और उसने पहली बार ये दुनिया में कहा कि नहीं, तर्क के जरिए फैसला किया जाना चाहिए। उन्होंने कहा कि हर मनुष्य का अधिकार है मनुष्यता के आधार पर अपने जीवन को काटना, उसके जीवन के बारे में कोई फैसला ऊपर से नहीं लिया जाना चाहिए, हर मनुष्य को अपने विकास के लिए अवसर देना चाहिए। तो लोकतंत्र की बुनियाद वहीं से निकल कर आई, सोच विचार की सुसंगठित अभियान वहीं से निकल कर आया और उसने पूरी दुनिया भर में एक चमत्कारी भूमिका निभाई, जिसे हम कहते हैं कि सामंतवाद के खात्मे के बाद नई नई विचारधाराएं पैदा हुई और नए नए तरीके की राज प्रणालियां भी विकसित हुई, जिनमें से सबसे विकसित राज प्रणाली का नाम था सोवियत संघ में समाजवादी क्रांति के बाद बना हुआ ढांचा।